सरकारी नोकरी, स्वतःचा व्यवसाय, खाजगी नोकरी यासाठी एकच पर्याय.
महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट.
उपलब्ध courses: PG DMLT, DMLT, radiology technician, OT technician, dialysis technician, health sanitary inspector आणि GNMA.
शाखा श्रीरामपूर, अहिल्यानगर, संगमनेर, कोपरगाव, आळेफाटा, मनमाड.
कमी कालावधी, कमी फीज, बेस्ट ऑप्शन. प्रवेश सुरू.
सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट.
संपर्क 9823255355.
दिनांक 22 व 23 ऑगस्टच्या मध्यरात्री श्रीरामपूर शहरातील संगमनेर रोडवरील केपी सुपर मार्केटमधील मुख्य प्रवेशद्वाराचे शटर अज्ञात चोरट्यांनी उचकाटून गल्ल्यातून तब्बल 97,000 रोख रक्कम लंपास केली. याच रात्री जवळील एका मेडिकल दुकानाचे शटर उचकटून चोरीचा प्रयत्नही करण्यात आला होता. तांत्रिक माहिती व गोपनीय सूत्रांच्या आधारे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनच्या गोपनीय पथकाने मोठी कारवाई करत दोन आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यातून चोरीस गेलेले मुद्देमाल तसेच चोरीसाठी वापरलेले वाहन असा एकूण 1,25,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सध्या तिसऱ्या आरोपीचा शोध सुरू असून या आरोपीने यापूर्वी अशा प्रकारे आणखी काही गुन्हे केले आहेत का याचा तपास पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. श्रीरामपूर पोलीस स्टेशनचे आवाहन आहे की नागरिकांनी संशयास्पद हालचाली किंवा व्यक्तीबाबत त्वरित पोलिसांना कळवावे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
दिनांक 22 व 23च्या मध्यरात्री श्रीरामपूर शहरातील संगमनेर रोडवरील केपी सुपर मार्केट या मॉलमधील मुख्य दरवाजाचे प्रवेशद्वाराचे शटर जे आहे ते उचकटवून अज्ञात तीन चोरट्यांनी दुकानाच्या गल्ल्यातील चिल्लर 97,000 रुपये सामान चोरून नेले होते. तसेच त्या दिवशी पुढील एका मेडिकलमध्ये सुद्धा शटर उचकटवून चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला होता. तांत्रिक माहिती व गोपनीय माहितीच्या आधारे श्रीरामपूर शहराच्या गोपनीय पथकाने नमूद गुन्ह्यामध्ये एकूण सध्या दोन आरोपींना अटक केलेली आहे आणि गुन्ह्यातील चोरीस गेलेला माल आणि वापरलेले वाहन असा 1,25,000 रुपयाचा मुद्देमाल पण जमा केला आहे. तिसऱ्या आरोपीचा शोध घेण्यात येतोय. आरोपींनी अजून या प्रकारचे आणखी काही गुन्हे केले आहे का त्याबाबतही तपास करण्यात येत आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.